नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. वाक्याचे प्रकार आपण पाहू लागलो आणि या वाक्याच्या प्रकारामध्ये आपला हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये या अगोदर आपण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा अभ्यास केला आणि आज आपण त्याचा दुसरा पार्ट जो आहे तो गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा पाहणार आहोत. तत्पूर्वी वाक्याचे जे प्रकार आहेत त्या वाक्याच्या प्रकारामध्ये तुम्हाला प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरूनही त्याचं केवल वाक्य कसं होतं याचा एक संदर्भ तुम्हाला देतो, जेणेकरून तुम्हाला ते रिकॉल होईल. ठीक आहे, ज्यांनी तो पहिला व्हिडिओ पाहिला नसेल प्रथमतः तो पहिला व्हिडिओ पहा, then हा व्हिडिओ तुम्ही पहा. चला मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय, अनेक जणांचा काय विश्वास असतो की प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानी फक्त संयुक्त वाक्य बनतं. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय यांनी काय फक्त संयुक्त वाक्य बनतं असं असा आपला एक भ्रम आहे, असं काही विद्यार्थ्यांना वाटतं की मग काय तुम्हाला याचं केवल वाक्य कसं कसं बनतं ते सांगतो. हा फरक तुम्ही लक्षात घ्या अगोदर. मग काय केवल वाक्य बनण्यासाठी काय तुम्हाला नाम प्लस नाम, ठीक आहे. आता या प्लसच्या जागी काय माहिती आहे का, इथं उभयान्वयी अव्यय आहे, इथं काय उभयान्वयी अव्यय, ठीक आहे. या प्लसच्या जागी उभयान्वयी अव्यय. मग नाम नाम विशेषण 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 <clears throat> नाम नाम विशेषण विशेषण प्लस क्रियाविशेषण प्लस क्रियाविशेषण. हे जर या जर दोन गोष्टी जर उभयान्वयी अव्ययाने, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने, त्यातील तुम्ही कुठलंही उभयान्वयी अव्यय घ्या. मग मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती की त्यामध्ये काय काय असतं, तर समुच्चयबोधक असतं, न्यूनत्वबोधक असतं, विकल्पबोधक असतं आणि परिणामबोधक असतं, बरोबर. तर मग मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती. सर्वप्रथम आपण एक टीम तयार केली, आपण समुच्चय केला, त्या समुच्चयामध्ये असे काही प्लेयर्स आपल्याला आढळले जे की वीक होते, ज्यांना फिल्डिंग जमत नव्हती, बॅटिंग जमत नव्हती. मग आपण ते जे न्यूनत्व आहे त्यातलं ते न्यूनत्व आपण बाहेर काढलं आणि त्याला आपण विकल्प शोधला. विकल्प शोधला म्हणजे काय, त्या जागी आपण प्लेयर रिप्लेस केले.
मग एक दोन प्लेयर आपण त्याच्यामध्ये टाकून दिले, मग आपला काय झालं, न्यूनत्व बाजूला गेलं आणि परिणामी आपण काय मॅच जिंकणार आहोत. मग काय, सर्वप्रथम आपण समुच्चय केला, मग आपण न्यूनत्व, मग त्यामध्ये न्यूनत्व आलं, मग आपण विकल्प शोधला आणि फायनली आपण मॅच जिंकली. मग समुच्चयबोधक, न्यूनत्वबोधक, पर विकल्पबोधक आणि परिणामबोधक हे चार प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत, चार, बरोबर. आणि या चार प्रकारामध्ये सर्व जे वाक्य असतात ते संयुक्तच वाक्य असतात असं विद्यार्थ्यांना वाटतं, पण नाही, इथं गेम होऊ शकतो आपला. ते वाक्य कधी कधी ते वाक्य जर याने जोडले असतील एवढ्यानी, तर ते सर्व वाक्य काय असतात, केवल वाक्य असतात, एवढं लक्षात ठेवायचं. ते वाक्य काय असतात, ते वाक्य केवल वाक्य असतात, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, मग ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. मग आता दुसरी स्लाइड पहा. मग प्रधानत्वामध्ये काय, इथं प्रधानत्व सूचक उभयान्वयी जे अव्यय जे आहेत, उभयान्वयी प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे अव्ययाचे जे चार प्रकार आहेत, चार प्रकार कुठले, एक आहे समुच्चय, एक आहे समुच्चय बोधक, ठीक आहे, दुसरा आहे न्यूनत्वबोधक, दुसरा आहे काय न्यूनत्वबोधक, तिसरा आहे विकल्पबोधक आणि चौथा आहे परिणामबोधक. ओके, परिणामबोधक. मग या सर्वांमुळे जे वाक्य बनतात, एक तर त्या वाक्याचा प्रकार संयुक्त असतो किंवा केवल असतो. ठीक आहे, मग ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. आणि याच्यामध्ये जे दोनही वाक्य असतात ते दोनही वाक्य प्रधान प्रधानच असतात, इथं गौण वाक्य नसतं. एका वाक्यावर दुसरं वाक्य डिपेंड असं तुम्हाला कुठंच दिसत नाही. ठीक आहे, मग ते कुठं दिसतं, तर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययामध्ये दिसतं. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे जे चार जे वाक्याचे चार प्रकार पडतात ते चार प्रकार आपण आता पाहणार आहोत. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले जे वाक्य असतात ते वाक्य मिश्र वाक्य म्हटले जातात. मग आपल्याला तेच पाहायचंय, तर वेळ न घालवता आपण त्या गोष्टीकडे जाऊ की गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय काय असतं. मग गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययामध्ये एक वाक्य प्रधान आहे, हे जे वाक्य आहे ना ते प्रधान आहे, प्लस आहे, आणि एक वाक्य गौण आहे जे मायनस आहे. ठीक आहे, आपण गौणला काय म्हणणार? मायनस म्हणणार, आणि प्रधानला काय म्हणणार? प्लस म्हणणार. ठीक आहे, मग या जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय, म्हणजे इथं पहिलं वाक्य प्रधान, दुसरं वाक्य गौण, किंवा पहिलं वाक्य गौण दुसरं वाक्य प्रधान, आणि याला जोडणारा काय, याला जोडणारा काय, हे उभयान्वयी अव्यय असणार, गौणत्व सूचक. ठीक आहे, मग पहा आता गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय एक प्रधान उपवाक्य व गौण उपवाक्य जोडते, तेव्हा जे वाक्य बनते त्याला काय, मिश्र वाक्य म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो काय म्हणतात? मिश्र वाक्य. मग चला पुढे, मग आता काय, गौणत्व सूचक उभयान्वयी उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार पडतात, चार प्रकार. आता याची ट्रिक काय माहितीये काय, याची ट्रिक सांगून देतो तुम्हाला मी. स का ळ चा उ स, सकाळचा ऊस. ठीक आहे, सकाळचा ऊस. स फॉर काय, स्वरूपबोधक. ठीक आहे, स फॉर स्वरूपबोधक, का फॉर कारणबोधक, स फॉर स्वरूपबोधक, का फॉर कारणबोधक. ठीक आहे, आणि त्यानंतर उ फॉर उद्देशबोधक, उ फॉर उद्देशबोधक आणि स फॉर संकेतबोधक, स फॉर संकेतबोधक. हे लक्षात ठेवा. ठीक आहे, सकाळचा ऊस. मग तिकडे काय होतं, टीम बनवली, न्यूनत्व आलं, विकल्प शोधला, परिणामी मॅच जिंकलो. ते चार समुच्चय बोधकचे, प्रधानत्व सूचकचे. ठीक आहे, ते चार वाक्य प्रकार. आणि इथं गौणत्वाचे काय, सकाळचा ऊस. मग याच्यामध्ये चारील चारी येऊन जातात. मग त्याच्यामध्ये आता एक एक आपण पाहणार आहोत, त्यातील उभयान्वयी अव्यय कुठले, त्याचा वापर कसा, वाक्य कसे फिरतात, कसे बनतात, ते वाक्य मिश्र आहे की केवळ वाक्य आहे, हेही समजून घ्यायचं आपल्याला. चला मग पुढे. मग आता स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय सर्वप्रथम पाहूया आपण. ठीक आहे, एक शब्द किंवा वाक्य यांचा खुलासा पुढे करणाऱ्या, स्पष्टीकरण पुढे देणाऱ्या, स्वरूप पुढे दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययांना स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. काय करतं ते, एक तर स्पष्टीकरण पुढे देतं, वाक्याचं स्वरूप सांगतं. तर स्वरूप म्हणजे काय, आता महेंद्र सिंग धोनी इंडियाचा कॅप्टन आहे. ठीक आहे, आता महेंद्र सिंग धोनीचं स्वरूप काय की तो इंडियाचा कॅप्टन आहे, म्हणजे खुलासा करतं ते पुढे, महेंद्र सिंग धोनीबद्दल खुलासा पुढे केलता पुढच्या वाक्यामध्ये. ठीक आहे, मग असेच वाक्य तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. मग इथं काय आहे, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाचे हे जे अव्यय आहेत, हे जे अव्यय आहेत, म्हणून म्हणजे की जे, म्हणून म्हणजे की जे, हे तुम्हाला पाठ करायचे. लिहा, वाचा, लिहून परत काढा, परत वाचा, हे तुम्हाला करायचे आणि हे तुम्हाला पाठ करायचे.
स्वरूपबोधक, गौणत्व सूचक, उभयान्वयी अव्ययाचा प्रकार जर विचारला, त्याचे जर अव्यय जर विचारले तर काय म्हणणार? म्हणू म्हणून म्हणजे की जे. ठीक आहे, मग चला पुढे. मग आता पहा, स्वरूप दिसतं तुम्हाला. पहा, बारा वस्तूचं स्वरूप काय हो? बारा वस्तू, बारा केळी जर तुम्ही घेतली तर त्याला आपण काय म्हणतो? एक डझन. हे त्याचं काय झालं? हे त्याचं स्वरूप झालं. म्हणजे बारा वस्तू या डझनभर असतात. ठीक आहे, मग त्याचं हे तसं स्वरूप झालं. मग हे म्हणजे आहे, म्हणजे हे काय झालं? हे अव्यय झालं. मग इथं म्हणजे अव्यय झालं आणि वाक्यामध्ये स्वरूप दाखवलेलं आहे, तर मग हे वाक्य कुठलं झालं? हे मिश्र वाक्य झालं, मिश्र वाक्य झालं. आता म्हणजे हे कुठं सापडतं तुम्हाला? प्रधानत्व सूचक मध्ये ते नाहीच आहे, इकडे सापडतं. ठीक आहे, चला. महाराष्ट्रात तुकाराम म्हणून तुकारामांचं स्वरूप, आदरणीय जे आपले संत होऊन गेले तुकाराम महाराज, तुकारामांचं स्वरूप काय? ते एक थोर संत होऊन गेलेत. मग हे स्वरूप त्याचा उलगडा केला का हो? आदरणीय संत जे आपले थोर तुकाराम महाराज जे आहेत त्यांचा जे त्यांच्या अस्तित्वाबद्दल, त्यांच्या याच्याबद्दल जो उलगडा उलगडा केलेला आहे ते काय होते? थोर संत होऊन गेले. मग हे जे म्हणून आहे हे काय? गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं वाक्य हे मिश्र वाक्य असतं. चला मग पुढे. एक रुपया म्हणजे शंभर पैसे होय, बाबा म्हणाले. आता ही एक गोष्ट लक्षात ठेवा की एखाद्या थोर व्यक्तीच्या, एखाद्या माणसाच्या किंवा कुठल्याही व्यक्तीच्या तोंडचे शब्द की आपण काय म्हणतो, स्वामी विवेकानंद म्हणाले सकाळी चारला उठून अभ्यास करत जा. मग स्वामी विवेकानंद म्हणाले, त्यांच्या तोंडचे शब्द आहेत ते, ते आता म्हणतायत का? नाही, ते म्हणालेत म्हणून गेलेत. आपण बोलताना सांगतो तुकाराम महाराज म्हणून गेले की प्राण्यांना आपलं माना. मग तुकाराम महाराज आत्ता बोलले का हो? नाही, तुम्हाला ते दाखवण्यात येतं, प्रेझेंटमध्ये सांगण्यात येतं. तोंडचे शब्द जे असतात वर्तमान काळामध्ये तुम्ही ते अभ्यासता. मग तोंडचे शब्द जे असतात ते काय, कुठं जातात? ते स्वरूपबोधकमध्ये जातात. एवढं लक्षात ठेवायचे. मग कोणी जरी असं उदाहरण आलं, बाबा म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, तर काय म्हणायचं? स्वरूपबोधक. ठीक आहे. मग पहा, येताना तुझ्यासाठी खावा नेन म्हणाले की, ठीक आहे. विनंती अर्ज ऐसा जे आमच्या भागात पाणी टंचाई जाणवत आहे. मग अर्ज कसा आहे हो? आमच्या भागात पाणी टंचाई जाणवत आहे. अर्जाचं स्वरूप पुढे रिव्हील केले, पुढे उघड केले. मग हे ज्या वाक्यामध्ये जिथं कळतं, जिथं हे उभयान्वयी अव्यय दिसतात तुम्हाला, विनंती अर्ज ऐसा जे म्हणून म्हणजे की जे, ठीक आहे. मग या वाक्यामध्ये तुम्हाला उभयान्वयी अव्यय सापडले.
आणि वाक्याचं स्वरूप पुढे उलगडताना दिसते. मग या वाक्यांना तुम्ही काय म्हणायचं? हे वाक्य सगळे मिश्र वाक्य आहेत. आणि याच्यातले जर तुम्हाला उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायला सांगितला तर तुम्ही वाक्याचं स्वरूप काहीतरी उलगडा केलेला आहे पुढच्या सेंटेन्समध्ये किंवा मागच्या सेंटेन्समध्ये, तर त्याला तुम्ही काय म्हणणार? स्वरूपबोधकचं वाक्य आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला कळलं असेल अशी अपेक्षा करतो. चला पुढच्या ह्याच्यामध्ये जाऊ, स्लाइडवर जाऊ. पहा, कारणबोधक. प्रधान वाक्याचं कारण गौण वाक्यात दर्शवणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला कारणबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. मग काय याच्यात कारण दाखवलेलं असतं. उभयान्वयी अव्यय कसे पहा, कारण की, का की, ठीक आहे. मग पहा आता, रमेश राज्यात पहिला आला कारण त्याने प्रामाणिकपणे अभ्यास केला. आता याच्यामध्ये असं काही म्हणून म्हणजे असं काही काहीच नाही आलेलं, इथं कारण दिसते तुम्हाला. प्रामाणिकपणे राज्यात पहिला आला कारण त्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला. आजोबा शांत राहतात कारण की ते सर्व जाणतात. आजोबा शांत का का राहतात? कारण ते सगळं जाणतात. मग अशा वाक्याला ज्यावेळेस आपण फोडून पाहतो तिथं तुम्हाला कारण स्पष्ट होतं. तुम्ही कारण या उभयान्वयाला असं गोल करता आणि म्हणता हे तर कारणबोधक उभयान्वय आहे. कारणबोधक उभयान्वय हा गौणत्व सूचकचा प्रकार आहे आणि इथं बनलेलं वाक्य हे मिश्र वाक्य आहे. एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचंय. मग तीन गोष्टी एकमेकाला कोरिलेट होतात. पहिली गोष्ट, तुम्ही उभयान्वय वाक्यातलं काढलं, त्याला तुम्ही गोल केलं, तुम्ही म्हणले हे कारणबोधक आहे. मग कारणबोधक कुठल्या याचा प्रकार आहे? तर गौणत्व सूचकचा प्रकार आहे. मग गौणत्व सूचकनं जोडलेलं वाक्य कशाचं बनतं? मिश्र वाक्य बनतं. मग ही जी सगळी वाक्य जी बनतात ती मिश्र वाक्य आहेत. आजोबा शांत राहतात कारण की ते सर्व जाणतात. वधू परीक्षा नाही का की यंदा कर्तव्य नाही. ठीक आहे, हा इथला इथपर्यंत तुम्हाला समजला असेल अशी आशा करतो आणि पुढच्या याच्यावर जातो. चला, उद्देशबोधक. आता उद्देश, आता पहा इथं काय, म्हणून यास्तव याकरिता, म्हणून यास्तव याकरिता. प्रधान वाक्याचा जो उद्देश आहे तो तुम्हाला गौण वाक्यामध्ये दिसतो. मग असं नाही बरं की सुरुवातीला प्रधान वाक्यच पाहिजे, नाही, प्रधान वाक्याचा उद्देश तुम्हाला गौण वाक्यात दिसतो आणि म्हणून त्याला गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणतात. मग आता पहा, उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणतात. मग आता का पहा, उद्देश काय असतो आणि उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाला ओळखण्यासाठी अत्यंत साधी आणि सोपी ट्रिक आहे. तर काय, यामध्ये वा वी वे धातूला वाविवे लागलेलं दिसतं तुम्हाला. उद्देशबोधक वाविवे कुठं? विद्यार्थी क्रियापदे, विद्यार्थी, बरोबर, विद्यार्थी क्रियापदे. आपण याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये शिकलोय विद्यार्थी काय, विद्यार्थी क्रियापदे वाविवे. मग वाविवे विद्यार्थी क्रियापदे, तर वाविवे याचं आणखी एक याचा आणखी एक दुवा काय, तर ते उद्देशबोधक गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययामध्ये दिसतात तुम्हाला. मग पहा आता, काहीतरी काम मिळावे, काहीतरी काम मिळावे म्हणून मी तुमच्याकडे आलो. तुमच्याकडे येण्याचा माझा माझा उद्देश काय, तर मला काहीतरी काम मिळावं, हा माझा उद्देश आहे. आणि त्या उद्देशापायी हे वाक्य कशाचं बनतं? उद्देशबोधकचं बनतं, बरोबर. आता पहा, चांगला अभ्यास व्हा वा, वा विवेपैकी वा आलं का? यस, वा. चांगला अभ्यास व्हावा यास्तव त्याने, चांगला अभ्यास व्हावा यास्तव त्याने अभ्यासिका लावली. अभ्यासिका लावण्याचा उद्देश काय आहे? अभ्यासिका लावण्याचा उद्देश काय आहे की चांगला अभ्यास व्हावा. आणि इथं वा दिसलं का तुम्हाला? यस. हवा पालट व्हावी याकरिता तो महाबळेश्वरला गेला. महाबळेश्वरला जाण्याचा उद्देश काय हो? हवा पालट होण्याचा, बरोबर. मग इथपर्यंत तुम्हाला स्पष्ट असेल तरी याला थोडं उकलून सांगतो की काय, इथं मिळावे दिसलं, इथं व्हावा दिसला, इथं व्हावी दिसले, इथं वा वी वे क्रियापद दिसतंय तुम्हाला. आणि वा वी वे क्रियापद असणारं अख्ख्या <clears throat> प्रधानत्व सूचक असू का गौणत्व सूचक असू एकाच ठिकाणी पाहायला मिळतं, ते आहे उद्देशबोधक. मग असे वाक्य दिसले, दुसरं लक्षात नाही जरी ठेवलं तरी चालतं, वा वी वे दिसलं इथंच यायचं, कुठंच जायचं नाही, दुसरं कुठंच जायचं नाही, कुठंच. ही एक शॉर्ट ट्रिक तुमच्या लक्षात जरी बसली तरी उद्देशबोधक तुमच्या लगेच डोक्यात घुसून जाईल. चला आता संकेतबोधक, हे तर याच्यावर तर कहर झालेला आहे. कहर म्हणजे कहर, एमपीएस असो की सरळ सेवा असो, प्रश्नांची संख्या, प्रश्नांचा भडीमार याच्यावरच जास्त आहे. मग काय, जर तरचे वाक्य, जर मी प्रामाणिकपणे अभ्यास केला तर माझा पहिला नंबर येईल, जर माझा पहिला नंबर आला तर माझा पेपरमध्ये फोटो येईल, जर माझा पेपरमध्ये फोटो आला तर माझे मित्र माझी वावा करतील, माझे नातेवाईक माझे वावा करतील. <clears throat> मग हे काय, जर तरचे वाक्य जे एकमेकावर डिपेंड असतात. मग पहा आता, संकेत म्हणजे अट, एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवरती अवलंबून आहे अशी अट जेव्हा दर्शवली जाते तेव्हा त्या उभयान्वयी अव्ययांना संकेत बोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. मग जर तर, जरी तरी, म्हणजे की, एवढं लक्षात ठेवायचं. कधी कधी जर हे वाक्याच्या सुरुवातीला लावतही नाहीत, मग तिथं आपल्याला ते ग्राह्य धरावं लागतं, त्याला आपल्याला तोंडाने बोलून दाखवावं लागतं किंवा म्हणून मनातल्या मनात ते पाहावं लागतं की इथं जर कसा लागतो. आता पहा, जर <clears throat> हवे ते पुस्तक मला मिळाले तर माझे संशोधन पूर्ण होईल. जर तर संकेत बोधक आहे, बरोबर. जरी त्याने मला बोलवले तरी मी जाणार नाही, जरी तरी मराठ्यांचा इतिहास वाचला. आता इथं जर लावले का हो? नाही. तुम्ही म्हणताल सर इथं तर जर लावलं नाही, मग कसं समजायचं? नाही, जर मराठ्यांचा इतिहास वाचला, जर मराठ्यांचा इतिहास वाचला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व कळेल तुम्हाला. जर मराठ्यांचा इतिहास वाचला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व कळेल तुम्हाला. ठीक आहे. मला बातमी कळाली की मी तुला कळवील. जर मला बातमी कळाली की मी लगेच तुला कळवील. ठीक आहे. जर मला बातमी कळाली तर की मी लगेच तुला कळवील. मग या वाक्यामध्ये असं काही वेगळं पाहण्यासारखं नाहीये. जर तर तर अत्यंत सोपं आहे. मग यामध्ये तुम्हाला गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडले जाणारे जे वाक्य असतात ते वाक्य मिश्र वाक्यच असतात. आपण काय आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हम्म आपण केवळ वाक्य जे असतात ना, हे पहा, जी वाक्य केवळ असतात ना, केवळ वाक्यासाठी पोरांनी एक गोष्ट डोक्यात फिट करून ठेवली असा खिळा ठोकल्यासारखी, काय की बाबा इथं तुला उभयान्वयी अव्यय उभयान्वयी अव्यय दिसणारच नाही. केवळ वाक्यात उभयान्वयी अव्यय नसते, हे फिट करून ठेवले डोक्यात पोरांनी. पण गेम आहे मित्रांनो, गेम. मग तुम्ही मला सांगा, प्रधानत्व सूचक मध्ये प्रधानत्व सूचक मध्ये तुम्हाला प्रधानत्व सूचक मध्ये केवळ वाक्य नाही बनत, आपलं बनतं, पण केवळ वाक्याची ट्रिक काय लक्षात ठेवलेली आपण की उभयान्वयी अव्यय नसते, पण इथे तर उभयान्वयी अव्यय बी येते आणि ते केवळ वाक्य बी बनतं. मग कसं ते तुम्हाला समजून सांगितलं की जिथं नाम प्लस नाम, विशेषण प्लस विशेषण. मी यावर का जोर देतोय माहितीये का, विद्यार्थी हे विसरून जातात आणि परीक्षेमध्ये उभयान्वयी अव्यय तिथं असतानाही तुम्ही त्याला केवळ वाक्य करून येत नाहीत. तिथं नाम नाम जोडलेलं असतानाही तुमच्या डोळ्यांना दिसतं, पण तुम्ही तिथं फसता. मग इथं तुमचा मार्क जाता कामा नाही. याच्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगतोय की नाम उभयान्वयी अव्यय प्लस नाम, विशेषण उभयान्वयी अव्यय प्लस विशेषण आणि त्यानंतर क्रियाविशेषण, क्रिया विशेषण.
प्लस क्रियाविशेषण यांनी जोडलेले जे वाक्य असतात ते असतात केवल वाक्य. ही तुम्हाला ट्रिक लक्षात ठेवायची. ही ट्रिक काय करायची? लक्षात ठेवायची. ओके, त्यानंतर तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, की आपण उभयान्वयी अव्यय जी प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय या दोन्हीचाही अभ्यास केला आणि त्यामध्ये वाक्य कसे फिरतात, उभयान्वयी अव्यय नसतानाही असतानाही त्याच्यात केवळ वाक्य कसं बनतं हे बी हे पण मी तुम्हाला सांगितलं. आणि काही उदाहरणं यामध्ये जी दिलेली उदाहरणं आहेत ती परीक्षेला पडलेली आहेत, ती एम पी एस सीला पडलेली आहेत आणि त्या किचकट प्रश्नावरूनच मी तुम्हाला तुमच्यासमोर हा चॅप्टर ठेवलेला आहे. काही विद्यार्थ्यांना काही डाऊट्स क्वेरीज असतील तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता आणि विचारू शकता. सध्या विद्यार्थी मित्रांनो इथेच थांबतो. अभ्यास चालू राहू द्या. जय हिंद.